नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. मी आता सध्या आहे घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये काल दुर्दैवी घटना घडली होती. जे होर्डिंग आहे ते पेट्रोल पंपवरती कोसळलेलं होतं आणि 14 जणांचा ह्या सगळ्या घटनेत जो आहे दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. आणि पालिकेने म्हटल्याप्रमाणे की इथं पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी हे सुद्धा पाहणी करायला आले होते. आणि आता हे इथले जे 3 होर्डिंग्ज आहेत तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता आहात की हे जे 3 होर्डिंग्ज आहेत त्यावरती आता पालिकेने म्हटल्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे. हे जे 3 होर्डिंग आहेत त्यापैकी एका होर्डिंगचं जे काम आहे, पाडण्याचं काम आहे, होर्डिंग काढण्याचं जे काम आहे ते आता सुरू झालेलं आहे. पालिकेचे अधिकारी सुद्धा या घटनास्थळी आहेत. दरम्यान ही जी घटना घडली होती त्यात एकूण 14 जणांचा मृत्यू झालेला होता आणि ह्या घटनेनंतरच आता पालिकेने म्हटल्याप्रमाणे कारवाई जी आहे ती आता सुरू करण्यात आलेली आहे. काहीच वेळात हे जे होर्डिंग आहे ते आता पाडण्यात येईल आणि टप्प्याटप्प्यानं ज्या 3 होर्डिंग्ज आहेत तर ते 3 होर्डिंग्ज आहेत ते टप्प्याटप्प्यानं पाडण्यात येते. त्यापैकी एका होर्डिंगचं जे काम आहे ते आता इथे सुरू झालेलं आहे आणि हे आता पाडण्यात येईल. काल जी घटना झाली होती त्या घटनेनंतरच mumbai महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी हे घटनास्थळी इथे घाटकोपरला आलेले होते आणि मुंबईत हे एकच होर्डिंग नाही तर मुंबईत जे काही अनधिकृतपणे लावलेले होर्डिंग्ज आहेत तर त्या सगळ्या होर्डिंगचं ऑडिट करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ती कारवाई mumbai महानगरपालिकेकडनं करण्यात येईल. दरम्यान ही जी सगळी घटना झाली होती त्या दुर्घटनेमध्ये अनेक निष्पाप लोकांचे जे आहेत ते मृत्यू झालेले होते. 14 मृत्यू आतापर्यंत झालेले आहेत ह्या दुर्घटनेमध्ये, तर काही जे नागरिक आहेत ते अद्यापही रुग्णालयांमध्ये आहेत. ह्या घटनास्थळी आता हे होर्डिंग जे आहे ते काढण्याचं काम जे आहे ते आता सुरू आहे. तुम्ही इथं बघू शकता आहात की असे एकूण ह्या एकाच भागात हे जे 3 होर्डिंग्ज होते आणि हे 3 होर्डिंग पैकी एका होर्डिंगचं जे काम आहे पाडण्याचं ते आता करण्यात येत आहे. टप्प्याटप्प्यानं जे काही काम आहे ते करण्यात येईल. त्यानंतर जे हे लोखंडी त्याचं स्ट्रक्चर आहे ते गॅस कटरने उद्यापर्यंत हे काम जे आहे ते पूर्ण होईल अशी माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून मिळते. आणि त्याचसोबत इथं पालकमंत्री जे आहेत मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा इथं भेट दिलेली आहे घटनास्थळी आणि ह्या संपूर्ण घटनेची माहिती घेऊन जे काही संपूर्ण मुंबईमध्ये अनधिकृतपणे लावलेले होर्डिंग्ज आहेत ते काढण्यात येतील. दरम्यान mumbai महानगरपालिकेकडून 40 बाय 40 एवढ्या उंचीचं होर्डिंग लावण्याची जी परवानगी असते ती परवानगी देण्यात येते, पण जे होर्डिंग काल ह्या दुर्घटनेत पेट्रोल पंपवरती कोसळलेलं आहे. त्यामुळे ते जे होर्डिंग होतं ते 120 बाय 120 एवढ्या फुटांचं होतं, एवढ्या उंचीचं होतं. आणि ही जी दुर्घटना झालेली आहे त्यामध्ये पेट्रोल पंपवर काल मुंबईत संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यांसह पावसाने, अवकाळी पावसाची हजेरी जी आहे ती लागलेली होती. धुळीचे लोटच्या लोट होते आणि त्यामुळेच ह्या वादळी वाऱ्यात हे जे अख्खं होर्डिंग आहे ते या पंतनगर घाटकोपरमधल्या पंतनगर भागात असलेल्या हायवेला लागून असलेल्या पेट्रोल पंपवरती ते अख्खं मोठंच्या मोठं भलं मोठं होर्डिंग पडलं होतं. आणि पेट्रोल पंपवरती त्यावेळी जेवढी माणसं होती 70 ते 80 90 पर्यंत वाहनं जी आहेत ती वाहनं इथं मोठ्या प्रमाणात होती. आणि ही जी सगळी वाहनं आहेत ती जागच्या जागीच तिथं जमीनदोस्त झालेली होती. आणि हे सगळं जे बचाव कार्य होतं ते आत्तापर्यंत इथं घाटकोपर परिसरामध्ये सुरू होतं. आणि त्यानंतरच संपूर्ण ह्या दिवसभरात मंत्री असू देत, नेते असू देत, यांनी या घटनास्थळी भेट दिलेली आहे. स्वतः महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी सुद्धा या घटनास्थळी येऊन गेले. त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे की याच परिसरात, पंतनगर परिसरात काल जी घटना घडली तर त्यानंतर जे उर्वरित 3 होर्डिंग आहेत तर ते होर्डिंग जे आहेत ते काढण्यात येतील, त्याचं जे काम आहे ते करण्यात येईल. आणि पालिकेने जो काही कारवाई आहे, जे काही पत्रव्यवहार आहेत ते सगळे पूर्ण केलेले आहेत या संदर्भातले आणि योग्य तो दंड देखील ह्या मालकावर ठोठावण्यात येईल असं सुद्धा पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं. आणि पालिकेने ज्याप्रमाणे म्हटलं त्याचप्रमाणे हे संपूर्ण जे होर्डिंग आहे आता ते काढण्याचं काम सुरू आहे. ह्या एका भागात जे होर्डिंग काल पडलेलं होतं ते घाटकोपरमधलं सगळ्यात मोठं होर्डिंग होतं असं बोललं जात होतं. आणि आता त्यानंतरच जे उर्वरित हायवे लगतच याच भागात पंतनगर भागात असलेले हे जे काही 3 उर्वरित होर्डिंग आहेत तर त्या होर्डिंगचे काढण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. होर्डिंगच्या वरच्या बाजूला जर तुम्हाला दिसत असेल तर 2 जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी तिथनं होर्डिंग काढण्याचं काम करता आहेत आणि त्यानंतर आजच्या दिवसात हे होर्डिंग काढण्याचं काम होईल. त्यानंतर जो लोखंडी जे स्ट्रक्चर आहे, लोखंडी हा सांगाडा आहे ज्यावरती होर्डिंग लावलेलं असतं, तो लोखंडी काम जे आहे ते उद्या पूर्ण होईल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती महानगरपालिका आहे तर ती काल घडलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय की हे संपूर्ण होर्डिंग अशा पद्धतीनं खाली येत आहे. एका बाजूचा हा जेवढा एक भाग आहे त्यातल्या एका बाजूचं जे होर्डिंग आहे ते आता खाली आलेलं आहे. एका बाजूचं अर्ध जे कट करून जे आलेलं होतं होर्डिंग ते आता दुसऱ्या बाजूने आहे ते येत आहे, काढण्याचं काम सुरू करत आहेत. खाली सुद्धा काही कर्मचारी आहेत ते उभे आहेत, त्याचसोबत वरती जे कर्मचारी आहेत ते सुद्धा वरून ते काम करता आहेत. आणि ह्या दोघांमध्ये समन्वय साधूनच होर्डिंग काढण्याचं काम जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. अर्धा अर्धा भागात हे होर्डिंग काढण्याचं काम करण्यात येत आहे आणि आता एका बाजूचं जे होर्डिंग आहे ते काढलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूचं जे होर्डिंग आहे ते आता काढण्यात येईल. ही दृश्य तुम्ही लाईव्ह दृश्य पाहत आहात पंतनगरमधली, जे काल होर्डिंग पेट्रोल पंपवरती कोसळलेलं होतं. त्यानंतर याच भागात आणखी 3 होर्डिंग्ज होते आणि आता त्या 3 होर्डिंग्ज पैकी एका होर्डिंगचं जे काम आहे काढण्याचं ते आता सुरू झालेलं आहे. दरम्यान ह्या होर्डिंग खालची जेवढी मोकळी जागा आहे ती आता मोकळी केलेली आहे. जी जागा आहे ती कुणालाही या भागात येण्यासाठी पालिकेने परवानगी दिलेली नाहीये आणि आता हे संपूर्ण होर्डिंग आता वरून ते खाली येईल. आता दोरी बांधून खेचून हे होर्डिंग जे काढण्याचं काम आहे ते सुरू आहे. एका बाजूचं होर्डिंग तुम्ही बघत असाल तर ते खाली आलेलं आहे. आता दुसरा जो भाग आहे, अर्धा उरलेला जो भाग आहे ते होर्डिंग आता खाली येणार आहे. पालिकेचे सर्व अधिकारी आणि पालिकेचे सर्व कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. स्वतः आयुक्त भूषण गगराणी सुद्धा पाहणी करून गेलेले आहेत. दरम्यान काल जी दुर्दैवी घटना घडली घाटकोपरमध्ये, त्यानंतर महानगरपालिकेकडून मुंबईत जेवढ्या ठिकाणी अनधिकृतपणे होर्डिंग्ज आहेत त्या सगळ्या अनधिकृत होर्डिंग्जवरती कारवाई करण्याचा जो बडगा आहे, कारवाई करण्याचा जो निर्णय आहे तो महानगरपालिकेने घेतलेला आहे. स्वतः आयुक्त भूषण गगराणी यांनी ही माहिती माध्यमांना दिलेली आहे जेव्हा ते ह्या भागात आले होते काम करण्यासाठी. दरम्यान हे जे पेट्रोल पंपचं जे होर्डिंग कोसळलेलं होतं तिकडचं जे बचाव कार्य आहे ते आता पूर्ण झालेलं आहे आणि आता जे उर्वरित जे 3 होर्डिंग्ज आहेत त्यापैकी एका होर्डिंगचा काढण्याचं जे काम आहे ते आता सुरू आहे. एका बाजूला तुम्ही बघू शकत आहात इथं.
इकडे जास्त पुढे नको जाऊ.
छोड छोड.
तर अशा पद्धतीनं हे सुद्धा होर्डिंग उरलेलं होतं, तर ते आता होर्डिंग खाली आलेलं आहे.
त्यांचे ना आले, वन मोठे त्यांचे ना आले, येतेच आहे त्यांचे पण.
तर अशा पद्धतीनं जे होर्डिंग आहे, एक होर्डिंग इथलं होतं. एकूण या भागात 3 होर्डिंग दुर्दैवी घटना झाली, तशा घटना घडू नयेत किंवा आता येणारा पावसाळा आहे तो लक्षात घेऊन पालिकेनं आता ह्या सगळ्या पद्धतीनं जे काही अनधिकृत